हं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आज आपण जानोरीमध्ये आहोत आणि शेतकऱ्याचं नाव आहे, सर तुम्ही नाव सांगा तुमचं, मी सांगू शकतो,
सं संदीप दत्तात्रय तिडके.
संदीप भाऊ तिडके. जानोरीमध्ये नाशिकमध्ये ह्या प्लॉटमध्ये दोन वर्षाचा प्लॉट आहे, नऊ बाय पाच आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे कारण की आता ह्या याच्यात त्यांनी जानेवारीमध्ये कधी सहा फेब्रुवारीला याची छाटणी घेतलेली आहे आणि सहा फेब्रुवारीला छाटणी घेतल्याच्या नंतर आता जी परिस्थिती दिसते आपल्याला, जे कामकाज चालू आहे त्यांचं, म्हणजे कुठेही यश किंवा काही व्यवस्थित जर तुमचा गोष्टी जर करायच्या असतील, नियोजन जर प्रॉपर असेल तरच तुम्हाला उत्पादन मिळणार आहे. आज हजारो शेतकरी फक्त याचं त्याचं बघून भाऊ फक्त लागवड करताय, पण त्याचं नियोजन प्रॉपर करत नाही. आता हे नियोजन काय आहे, आता हा जो चालू आहे हा विषय सगळ्यात महत्त्वाचा की ज्या पेरूचे जे एक्स्ट्रा शूट आहेत ते एक्स्ट्रा शूट काढणं ह्या स्टे स्टेजमध्ये, कारण की सेटिंग प्रॉपर झालेली झाडावरती, सेटिंग जबरदस्त दोनशे प्लस सेटिंग इथं दिसते. पण हे ह्या दरम्यान आता होतं असं आहे, परिस्थिती झाडाची अशी आहे की आता तुम्ही बघा, आता हे काम चालू आहे, हे शूट कसं काढता हे प्रत्यक्षात तुम्हाला आता आम्ही दाखवतोय. आणि त्याच्या अगोदरचं बघा, आता हे जे हे झाड आहे बघा, आता याचे जर तुम्ही बघितलं तर वॉटर शूट जर तुम्ही एका याला जर बघितलं, सर दाखवा बरं फांदीला, ह्या फांदीला जर तुम्ही बघितलं तर किती ठिकाणी शूट आहे दाखवा बरं, किती ठिकाणी शूट आहे दाखवा मला,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ ते दहा
बरोबर
तेवढी एनर्जी
शूट आहे.
आठ ते दहा, आठ ते दहा शूट आहे प्रत्येक याला, बरोबर.
हं.
आणि त्याच्यानंतर खाली फळं पण आहे, म्हणजे त्या झाडाने त्या शूटला सांभाळायचं आहे, नवीन
हं. हो.
एनर्जी वेगवेगळी
शूटला एनर्जी द्यायची आहे की फळांना एनर्जी द्यायची आहे.
हं.
ह्या परिस्थितीमध्ये, ह्या काळामध्ये, आत्ताच्या ह्याच्यात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, फळ सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि फळाला ती एनर्जी जायला पाहिजे. आणि याच्यासाठी त्यांचं जे नियोजन चालू आहे. दादा काय नाव तुझं, नाव सांग.
दत्त दत्त अशोक पवार.
हा, आता कसं काम करतोय सांग. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आता आता इथं ज्याला फळ आहे त्या फळापासून पुढं साधारणतः आपण किती एक चार सहा पानं असायला पाहिजे, बरोबर. तिथं कटिंग घेतोय आपण, बरोबर.
हा.
आणि आता जे शूट जे आहेत म्हणजे बरोबर, आता हे एक्स्ट्रा शूट आहे, ते एक्स्ट्रा शूट काढायचं काम चालू आहे. म्हणजे आता हे एक्स्ट्रा शूट एकदा काढून घेतले बघा, हे सगळे एक्स्ट्रा शूट तो काढतोय आणि वरती शेंडाई कट करतोय, बरोबर.
हं.
जी वांज काडी आहे ती वांज काडी साधारणतः किती पानावरती आपण
चार चार ते सहा पानावर.
चार.
चार ते सहा पानावरती कट करतोय आणि ज्याला फळ आहे ती साधारणतः आठ ते दहा पानांवरती आपण कट करतोय.
ते आठ ते दहा पण. हं. हं.
म्हणजे जेणेकरून झाडाची जी एनर्जी आहे ती एनर्जी प्रॉपरली फक्त फळांना जाईल. आणि आता आपला सगळाच सगळा पूर्ण फोकस हा फक्त कशावरती आहे, फळांवरती आहे, कारण की हेच फळं आपल्याला महत्वाची, त्याची साईज होणं महत्वाचं आहे, बरोबर.
फळांना. हो.
गुटले सरांचं मार्गदर्शन चालू असतं, गुटले सरांच्या नुसार सरांचं शेड्यूल पण तसं चालू आहे, सरांचं स्वतःचं स्वतःचं त्यांचा एक्सपिरियन्स या क्षेत्रातला प्लस गुटले सरांचं, ह्या सगळ्यांच्या याच्याने जी बाग जी बनली आहे किंवा जे कामं चालू आहेत, हे बघा ही पूर्ण टीम आली आहे, पूर्ण टीमचं काम चालू आहे.
त्यांचाही त्यांच्याकडनं शिकायला भेटतो, त्यांचाही जुना खूप अनुभव आहे.
हे काम सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या, ही वॉटर शूट निघणं ह्या स्टेजमध्ये, कारण की फळांवरती आपला फोकस हा जास्त असायला पाहिजे. आणि यावेळेस परिस्थिती अशी, सध्या मे मध्येच तुमचा पावसाळा चालू झालाय, बरोबर,
हो हो हो.
सेटिंग पण एकदम जोरात आहे. ते एकच फांदीला आता याची पंचवीस पंचवीस
प्रॉपर. म्हणजे प्रत्येक याच्यात आता याचं तर माझ्यानुसार तर टार्गेट असं आहे कमीत कमी म्हणजे खूप जास्त फळं ठेवू शकता, पण शंभर फळं आपल्याला ऐंशी ते शंभर फळं झाड बघून आपल्याला ठेवायचे आहेत.
शंभर एकशे वीस शंभर एकशे वीस काही.
हे सगळं प्रॉपर जे काम आहे आता याच्यामुळे हे बघ सगळं एक्स्ट्रा जे आहे ना, एक्स्ट्रा मटेरियल सगळं निघून जाते. आणि हे जर निघून जात असेल तर झाडाचा बऱ्यापैकी जो त्रास आहे, म्हणजे सगळ्यांना पोचण्याचा जो त्रास आहे आणि ड्रॉपिंग वगैरे हे सगळं कमी होऊन फळं व्यवस्थित अजून चांगली फळांची साईज ही लवकर साईज होणार आहे बरं का याच्यामुळे.
ड्रॉपिंग पण नाही, नाही तर आता इथं इथं पण गावात भरपूर ड्रॉपिंग झालेले आहे ना सर, असं काही विषय नाही. हो. ते जे ताकद शेंड्यात जाणार आहे का ते फळालाच भेटणार आहे ना.
असं सगळं काम म्हणजे हे इकडचं जे आहे हे पूर्ण कटिंग झालेलं आणि हे इकडचं कटिंग न झालेली ही अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून प्रॉपर टायमिंगवरती सगळे कामं जर केले तर नक्कीच चांगल्या क्वालिटीचं उत्पादन आपल्याला मिळणार आहेच.
हॅलो हॅलो. काय मामा?
भाऊ धन्यवाद, हा महत्त्वाचा अनुभव. सर तुमचाही धन्यवाद, कारण की हा जे तुम्ही करता हे बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही आहे. हे शेतकऱ्यांनी सगळं करायला पाहिजे. अभ्यासपूर्ण शेती करा, मार्गदर्शन घ्या, पण स्वतःचाही जेवढा अभ्यास असेल स्वतःचं नियोजन वापरा, स्वतःचं सगळं प्रॉपर टायमिंगवरती सगळी कामं केले तर व्यवस्थित सगळं तुम्हाला होणार आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.